नरेंद्र कुठले आपण राहणार?
रघुनाथ सावडे ममुराबाद
बरोबर.
या इकडे या
पप्पू पाटील
मित्रांनो व्यवहार झालेला आहे या ठिकाणी सदुसष्ट.
पप्पू पाटील हा.
हे पप्पू पाटील हे भाचे आमचे
भाचे आहे का?
बरोबर.
रांजणगावचे आम्ही पण रांजणगावचे
हा.
दोन्ही पप्पू पप्पू आहे
हे खास म्हणजे आमचे पाहुणे सगळे भाच्यापेक्षा जास्त मानतो आपण यांना
असं आहे का?
बरोबर.
हा
आणि आज मनापासून ते पण आपल्या दावणीला आलेले आहे.
हा
तर त्यांनी यांच्यामुळे त्यांची ओळख झालेली आहे पाहुणे पुढे या ना
हा हा.
हो पुढे पुढे जातो
या पुढे या तुमचं नाव सांगा
नाव सांगा
रघुनाथ बारकू सावडे
रघुनाथ बारको साबळे हे नावी समाजाचे
हा. नावी
बरोबर.
हा त्यांना बैल आपण मनापासून दिलेले त्यांना मान्य आहे
समाजाचे हा हा हा.
मान्य
महाराजी थाप सोनूबाचा एक वेळेस नाव सांगा तुमचं पप्पू
पप्पू पाटील
पप्पू पाटील हा.
पाटील पूर्ण नाव सांगा पाहुण्याचं नाव सांगा पप्पू
पप्पू दिलीप पाटील
पप्पू दिलीप पाटील हा हो तुमचं
दिलीप पाटील हा हे पण आलेले आणि यांच्यामुळेच आपली ओळख झालेली आहे
बरोबर.
हो तुमचं नाव
नरेंद्र रघुनाथ सावडे
हा.
नरेंद्र रघुनाथ साबळे
आणि हे हा, न- ब- सांगा नाव सांगा तुमचं
नाव सांगा नाव सांगा
रतन सुधाकर शेलार चांदवड
रतन सुधाकर शेलार हे पण बैल घेण्यासाठी आलेले
शेलार हा. हा.
बरोबर.
पिकअप आहे त्यांची हे बैल घ्यायला आलेले सांगा नाव सांगा तुमचं
ज्ञानेश्वर गौतम यशवंती आडगाव
आडगाव टप्प्याचे आहे, चांदवड तालुका आहे सगळे शेतकरी आपले जीवलग आहे आणि शेतकरीच्या जीवावर आपण दोन रुपये कमवतोय
हा हा हा
बरोबर.
हो बरोबर
प्रामाणिकपणे यावर अन देतो आपण आणि घेतो पण
हो
बरोबर.
आणि त्यांनाही माणुसकी आपण माणुसकी जपणारे लोक आहे दिले मनापासून त्यांना बैल जा मारली थाप जाऊ.
हा हा बरोबर.
मारा साहेब.